Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. सध्या कर्जतमध्ये टोरेंट पॉवर प्रकल्पाची चर्चा सुरू आहे. 3000 मेगावॅटच्या या जलविद्युत प्रकल्पामुळे 600 एकर जंगल तोडलं जाणार असून शेतकऱ्यांची अंदाजे 350 एकर जमीन प्रकल्पाने बाधित होणार आहे. या प्रकल्पात भालिवडी, आंबोट, पोटल, साईडोंगर आणि ढाक ही गावं बाधित होणार असून पर्यावरणविषयक जनसुनावणी गौरकामतला ठेवल्यानं चर्चांना उधाण आलं. त्यात जनसुनावणी दरम्यान अनेक राजकीय चेहरे आणि राजकीय गोंधळ उडाल्यानं प्रकल्प फायद्याचा की तोट्याचा यावरून शेतकऱ्यांच्या मनात प्रश्नचिन्ह उभं राहिलं. पण शेवटी जी गावं किंवा शेतकरी या प्रकल्पानं बाधित होणार आहेत त्यांनी निर्णय घेणं गरजेचं होतं. अर्थात 600 एकर जंगलतोड होणार त्याला विरोध करत कोणीही सामान्य नागरिक या प्रकल्पाला विरोध करू शकतो. या प्रकल्पाचे काय फायदे आणि यातून आपल्या गावाची परिस्थिती कशी सुधारेल यावर विचारमंथन करत ढाक ग्रामस्थांनी हाय व्होल्टेज बैठक आयोजित केली होती आणि यामध्ये ग्रामस्थांच्या मागण्या काय त्यावर चर्चा करण्यात आली. या बैठकीतून अनेक मुद्दे समोर मांडत अखेर या प्रकल्पाला पाठिंबा असल्याची प्रतिक्रिया ग्रामस्थांनी सर्वानुमते व्यक्त केली. बघूयात ढाक ग्रामस्थांच्या काही मागण्या. प्रकल्पामुळे झालेली जंगलतोड आणि पर्यावरणाची हानी कंपनीनं भरून काढावी. गावातील ग्रामस्थांना आणि तरुणांना शिक्षणानुसार कायमस्वरूपी रोजगार द्यावा. रोजगारामध्ये प्रोव्हिडंट फंड, इन्शुरन्स, मेडिक्लेम यासारख्या सुविधा असाव्यात. गावाचं योग्य पुनर्वसन कंपनीनं केलं पाहिजे. गावकऱ्यांसाठी कंपनीनं प्रशस्त रस्ते, लाईट आणि पाणी दिलं पाहिजे. गावातील मंदिरं कंपनीनं पुन्हा एकदा उभारून द्यावीत. कोणत्याही नवीन गोष्टी प्रकल्पात समाविष्ट करताना ग्रामस्थांचं हित कंपनीनं लक्षात घ्यावं. शेतकऱ्यांना जमिनीचा योग्य मोबदला द्यावा. या काही अटी शर्तींच्या आधारे ढाक ग्रामस्थांनी प्रकल्पाला पाठिंबा असल्याचं मत व्यक्त केलंय आणि तशा प्रतिक्रिया सुद्धा दिल्यात.
नमस्कार, मी उषा पप्पू ढाकवल, ढाकची सदस्य आहे आणि ढाकमध्ये कायमस्वरूपी रहिवासी आहे. आमच्या छोट्या छोट्या मागण्या आहेत. आमच्या गावाची स्थानिक ग्रामस्थांची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये आम्ही अतिशर्तीनुसार मान्यता देण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामध्ये आमच्या लोकांना रोजगार मिळावा, स्थानिकांच्या जमिनीचा व्यवस्थित मोबदला मिळावा, तिथे पाण्याची सोय व्हावी, विजेची सोय व्हावी. त्या लोकांनी आमच्या गावातली मुलांना शिक्षणानुसार योग्य नोकऱ्या द्याव्यात. आज त्या 75 वर्ष झाले देश स्वतंत्र होऊन, पण ढाक गावाला लाईट नाही, जाण्यासाठी रस्ता नाही आहे, मुलांना शिक्षण नाही आहेत, आरोग्यसेवा नाही आहेत. ह्या प्रोजेक्टमुळे त्या जर येणार असतील तर आमचा या प्रोजेक्टसाठी पाठिंबा आहे. ग्रामस्थांनी मीटिंगमध्ये ह्या प्रोजेक्टला पाठिंबा दिलेला आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट भारती निवृत्ती ढाकवल. मी ढाकगावची स्थानिक रहिवासी आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 76 वर्षानंतर आमच्या ढाक या गावी टोरंट हा विद्युत प्रकल्प येत आहे. ह्या विद्युत प्रकल्पाला आमच्या स्थानिक ग्रामस्थांचा सहमती आहे, पण काही आमच्या अटीशर्ती आहेत. त्या अटीशर्ती जर आमच्या जर मान्य होत असतील तरच आमच्या प्रकल्पाला आमचा सहमती असणार आहे. आमच्या ज्या अटीशर्ती आहेत त्यात प्रामुख्याने आमचे जे स्थानिक ग्रामस्थ आहेत त्या स्थानिक ग्रामस्थांना जी प्रकल्प होणार आहे तिथे जी नोकरी लागणार आहे ती त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार लागली पाहिजे. स्थानिकांना जो वीज होणार आहे तिथे विद्युत प्रकल्पाच्या ह्याच्यातून ती वीज, रस्ते हे मोफत असले पाहिजे. स्थानिक जे असणार आहेत त्या स्थानिकांना जे घरं असणार आहेत त्या घराचा मोबदला योग्य त्या प्रकारे हा मिळाला पाहिजे.
नमस्कार, मी ढाक गावचा रहिवासी आहे. ओमकार रामदास ढाकोल माझं नाव आहे. हे मी असा एक मुद्दा मांडत आहे की ढाक गावाचा जो पुनर्वसन आहे हा ढाक गावामध्येच झाला पाहिजे, इतर दुसऱ्या कोणत्या ठिकाणी न झाला पाहिजे. तसेच गावातील जेवढे मंदिर आहेत, गावाचा मंदिराचा विकास हा पूर्ण प्रोजेक्ट कंपनीने करून द्यावा. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना नियमाप्रमाणे योग्य मोबदला देण्यात यावा. आरोग्य सुविधा मिळाली पाहिजे तिथे. ढाक बहिरीगडाचे पर्यटन स्थळ हे झाले पाहिजे.
नमस्कार, मी प्रवीण रामदास पाटील, ढाकमध्ये रहिवासी. तोरण कंपनी जे प्रोजेक्ट ढाकला केले त्यामध्ये जे रस्ते होणार आहेत त्या रस्ते आम्हाला येण्याजाण्यासाठी कंपनीने खुले करावे आणि जे कामं असतील मुलांना ते सगळे मुलांना कंपनीतर्फे कामाला तिथे घ्यावे.
नमस्कार, माझं नाव मनोज विठोबा ढाकवल. मी ढाक गावचा रहिवासी आहे. ढाक गावामध्ये जो प्रोजेक्ट चालू होणार आहे टोरेंट कंपनीचा, इलेक्ट्रिसिटी कंपनीचा तो प्रोजेक्ट आहे, त्या कंपनीने ढाक गावामध्ये मोफत लाईट दिली पाहिजे आणि ते जे कंपनी त्यांच्यासाठी ये जा करण्यासाठी रस्ता बनवणार आहेत तो रस्ता ढाक गावासाठी त्यांनी ओपन केला पाहिजे. नंतर त्यांनी काम झाल्यानंतर तो रस्ता अतिक्रमण करून आमचाच आहे असं नाही केलं पाहिजे. तो ढाक ग्रामस्थांसाठी पूर्ण सोयीकर पाहिजे. नंतर ज्या लोकांच्या जमिनी आहेत, ज्या डॅममध्ये जमिनी जाणार आहेत त्या लोकांना योग्य तो भाव त्या कंपनीने त्या रेडी रेकनरप्रमाणे तो कंपनी भाव त्या लोकांना द्यावा. त्या शेतकऱ्यांचं कुठेही नुकसान होणार नाही अशी आमची पूर्णपणे मागणी आहे. आमच्या गावातील महिला असेल, पुरुष असेल, पूर्ण सगळ्या कंपनीमध्ये कामाला घ्यावीत अशी सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
धन्यवाद. आमचा प्रोजेक्टला पूर्णपणे संमती आहे.
नमस्कार, मी रोनित रामदास पाटील. मी ढाक या गावाचा रहिवासी आहे. आता जो प्रकल्प होत आहे टोरंट कंपनीचा, त्या संदर्भात ज्या स्थानिक रहिवाशांना ज्या नोकरी देणार आहेत त्या कायमस्वरूपी देण्यात यावी. त्याच्यामध्ये PF, medical facility हे सर्व करारामध्ये नमूद करण्यात यावे.
माझे नाव निवृत्ती शांताराम ढाकवळ. मी ढाक गावाचा कायमस्वरूपी रहिवासी आहे. आमच्याकडे जे प्रोजेक्ट टोरेटो कंपनीने सुरू करणार आहेत, त्या प्रोजेक्टसाठी जे पाणी अडवणार आहे, जे विजेसाठी पाणी आहे, ते पाणी आम्हाला शेतीसाठी पण त्यांनी दिले पाहिजे आणि सर्व वापरासाठी देण्यात आले पाहिजे.
नमस्कार, मी बळीराम सीताराम ढाकवळ, ग्रुप ग्रामपंचायत ढाक यांच्या वतीने ग्रामस्थ म्हणून बोलतो की आज जो ढाक गावामध्ये टोरंट कंपनीचा जो प्रोजेक्ट चालू आहे त्यासाठी स्थानिक लोकांनाच नोकरी द्यावी. दुसरं एक मी सांगतो, जसं गावाचं पुनर्वसन व्यवस्थित करता येईल त्याप्रमाणे चांगल्याप्रमाणे करून द्यावं. पाण्याची सुविधा, लाईटची सुविधा, रस्त्याची सुविधा, एवढं सगळं व्यवस्थित कंपनीने करून द्यावं, हीच माझी नम्र विनंती आहे कंपनीला.
मी पुंडलिक कोंडीराम काळे आहे, ढाकगावचा रहिवासी आहे. ढाकगावला जो आलेला प्रोजेक्ट आहे त्यासाठी आपल्या गावाचा कुठेही अडचण होऊ नये हीच कंपनीला माझी मागणी आहे, बस.
नमस्कार, मी सुनील कुंडलिक डाकवल, ढाकचा रहिवासी आहे. आमचा एक मुद्दा आहे, पर्यावरणावर होणाऱ्या परिणामाचा गांभीर्याने विचार करून पर्यावरणावर रक्षणासाठी आवश्यक उपाय योजना टोरंट कंपनीने निश्चित करण्यात यावी.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.